नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी खूप आनंदाची अशी गोष्ट आहे. ग्रामसेवक भरती नऊ महिन्यापासून रखडली होती, तर त्या परीक्षेची ज तारीख जी आहे ती आत्ता नेमकीच जाहीर करण्यात आली आहे. परीक्षेची तारीख जाहीर झाल्यानंतर तुमच्या हातामध्ये खूप कमी वेळ आहे आणि या कमी वेळामध्ये जर तुम्हाला एका महिन्यात पूर्ण अभ्यास कंप्लीट करायचा असेल तर त्या अभ्यास करण्यासाठी मी बेस्ट नोट्सच्या पी डी एफ तुम्हाला देतोय. त्या नोट्स अगदी मोफत तुम्हाला मिळणार आहेत. परंतु ही तारीख किती तारीख आहे, कुणी जाहीर केली हे आपण एकदा ऐकून घेऊयात. समोरची ऑडिओ रेकॉर्डिंग तुम्ही ऐकून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो नोट्स तुम्हाला कुठून मोफत मिळतील.
हॅलो महाजन सर, नमस्ते.
नमस्ते.
अ, सर मी बोल सर मी नागपूरवरून बोलत होते.
हा, बोला.
अ, सर हे आपले वेळापत्रक नाही आलं ना सर आता पण ग्रामसेवकाचं.
हो, दहा जूनला होईल बहुतेक परीक्षा ठरलं दहा जून.
सर नऊ महिने झाले, तुम्ही खूप दिवसांनी असंच म्हणत आहे.
हो, ते आता इलेक्शन आहे त्यामुळे थोडं झालं. दहा जूनला होईल ठरलं आता.
सर न नक्की.
त्यांनी तारीख दिली कंपनीने. हो, ते कंपनीकडे झालं.
ठीक आहे सर.
शेवटचं शेवटचं हे राहिलं आता. शेवटचं झाले बाकीचे नव्वद टक्के. ठीक आहे.
हो, ठीक आहे सर, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही इथे ऐकलं असेल, गिरीश महाजन साहेबांनी सांगितलंय दहा जूनपर्यंत तुमची एक्झाम होऊ शकते. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला अभ्यास कुठून करायचा आहे. तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता, एका साईडला MANISH MANKAR नावाचा टेलिग्राम आहे, त्याच्यामध्ये दहा हजार प्लस विद्यार्थी आहे आणि साईडला ज्या तुम्हाला नोट्स दिसत आहे झेरॉक्स, ह्याच नोट्स या टेलिग्राममधून विद्यार्थ्यांनी झेरॉक्स करून अभ्यास करताय. तुमच्याकडे फक्त एक महिना म्हणजे तीस दिवस आहे. मी तुम्हाला टेलिग्राममध्ये सर्व घटक वाईज नोट्स टाकल्यात, त्या लिंकवर जायचं, पी डी एफ डाउनलोड करायची आणि झेरॉक्स करून अभ्यासाला सुरुवात करायची. यासाठी मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा देतो. तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल लगेच सर्वांनी जॉईन करा आणि सर्व मोफत दिलेल्या नोट्सचा उपयोग घ्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण अशाच पुढच्या व्हिडिओ.